नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हो, काल माझ्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल तुमच्या सगळ्यांचं अगदी हृदयातून आभारी आहे. तर बघा, मी हे इव्हिनिंगचं रुटीन शेअर करत आहे. सकाळपासून एवढी सगळी कामाची गडबड होती, साफसफाई होती, त्यामध्ये आज अमावस्या आहे, त्यामुळे आपण घराची साफसफाई वगैरे करतो आणि त्यात काल जे उद्यापन झालं त्याचा तो सगळा पसारा होता, तो आवरायचा होता. त्याच्यामुळे मी काहीही शूट केलं नाही सकाळी. डिरेक्टली आता तुम्हाला या टायमिंगला म्हणजेच 5:45चा टायमिंग आहे, तर आत्ता मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये हे सगळं शेअर करत आहे. तर बघा, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. अजून पण माझ्या घरामध्ये जी आवरावर करायची आहे तर ती बाकी आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा ताईंनो, उद्यापनासाठी हे वापरलेलं मी जे सगळं सामान आहे ते एका साईडला असं काढून ठेवलेलं आहे. कारण बघा, आता याच्यातलं जे काही सामान आहे ते तर आपल्याला रोज लागत नाही, की काही पूजा वगैरे असेल तरच लागतात. तर आता मला हे व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर आजची थोडीशी पूजा देखील मी तुमच्यासोबत शेअर केली. कारण बघा, घरामध्ये पूजा नसेल तर कुठलंच काम केल्यासारखं वाटत नाही. तर मी सर्वात आधी पूजा करून घेतली होती सकाळी आणि मग मी साफसफाईला, स्वच्छतेला लागले होते. आणि तर बघा ताईंनो, आपला हा गृहिणींचा दिवस आहे, तो कधी चालू होतो आणि कधी संपतो हे आपलं आपल्यालाच कळत नाही. तर सकाळची सगळी कामं आवरून झाल्यानंतर दिवसभर बाकीची काही जी साफसफाई झाली आणि त्यानंतर हे जे संध्याकाळी 6 नंतरचं रुटीन ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आज मी जेवणामध्ये काय काय बनवणार आहे ते देखील पुढे मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तत्पूर्वी मी आता इथे जे दूध आणलं होतं त्या दुधाच्या बॅग व्यवस्थित धुवून घेऊन दूध तापायला ठेवणार आहे. कारण मला आज जी रेसिपी मी बनवणार आहे त्याच्यासाठी दूध पण लागणार होतं. तर मी सकाळी दूध आणलंच होतं, पण एक्स्ट्राचं दूध आता इथे घेऊन आले होते. तर बघा ताईंनो, आयुष्य हे कोणासाठी सोपं नसतं. प्रत्येकाच्या वाटेत काही ना काही अडचणी असतात, अपयश असतं, निराशा असते. पण लक्षात ठेवा, अपयश ही हार नसून यशाकडे जाण्याची पहिली पायरी आहे. जो अपयशाला घाबरतो ना, तो कधीच पुढे जाऊ शकत नाही. आपण अनेकदा म्हणतो माझ्याकडे संधी नाहीत, पण खरं सांगायचं तर संधी शोधायची नसते, ती स्वतः तयार करायची असते. मेहनत, सातत्य आणि शिस्त या जर तीन गोष्टी आपल्या आयुष्यात असतील ना, आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. यश हे आपण मिळवूनच राहतो. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता त्या दिवशी जग तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतं. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसला तर पुढे आयुष्य जाणार नाही. आज घेतलेली छोटीशी मेहनत बघा ताईंनो, उद्या मोठा बदल घडवू शकते. त्यामुळे हार मानू नका, थांबू नका आणि सतत पुढे चालत राहा. स्वप्न पहा, ती पूर्ण करण्याचं धाडस ठेवा. बघा, यश तुमचंच आहे, एक ना एक दिवस तुम्हाला नक्कीच यश मिळणार. तर आता इथे मी गाजर हलवा करण्याची तयारी करत आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. बघा, गाजर हलवा करायचं म्हटलं की सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे ते गाजर खिसायचं. तर मला अजिबात टेन्शन येत नाही, का ते मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा बघा ताईंनो, मी तुम्हाला बोलले होते ना फूड प्रोसेसरचा एवढा छान उपयोग असतो. तर मी आज तुम्हाला गाजर हलव्याची जी आपण खिसतो ना, तो मी ह्याच्यातच खिसून दाखवणार आहे. तर ह्याच्यासाठी बघा ह्या अशा प्लेट येतात. ही प्लेट आहे ती फक्त आपण एखादी म्हणजे काकडी वगैरे टोमॅटो ह्याच्या स्लाइससाठी येते. आणि बघा ही एक प्लेट येते ना, ती याने आपण खोबरं किंवा काही कोणती गोष्ट खिसू शकतो. बघा ही जी प्लेट आहे ना ती अशी ह्याच्यामध्ये घालायची, इझी आहे एकदम. आणि इथे प्रेस करायची, तरी बरोबर इथे अशी फिट होऊन गेली. आता हा जो पार्ट आहे तो इथे मध्ये असं बसवायचा, त्याच्यावरती हा पार्ट बसवायचा. एकदम इझी आहे. आणि हे गाजर घ्यायचं, असं फक्त उभं धरायचं. बघा, बघितलं ना ताईंनो, अगदी 5 मिनिटात एवढी सगळी गाजर आहेत ते या फूड प्रोसेसरमध्ये माझे खिसून झालेले आहे. मी तुम्हाला पुढे शेअर करतेच ते. बघितलं ताईंनो, किती छान असा खीस पडतो. आता गाजर हलवा करायचा म्हटलं की सगळ्यात मोठं टेन्शन असायचं ते हे गाजर कधी खिसायचं, बरोबर ना. आता मी उरलेल्या गाजरांचं पण इथे पटकन खीस करून घेते. आता हे एक पार्ट झालेला आहे माझा, त्याची जेवढी क्वांटिटी आहे त्या ह्याची तेवढंच मी आता घेतलं करून. आता पुन्हा एकदा लावून देते आणि फटाफट करून घेते. मला तर हा फूड प्रोसेसर फार आवडतो ना, खूप इझी झाले. इथे सगळी गाजर माझी खिसून झाली. त्यानंतर एक मी मोठं भांडं गरम केलं, त्यामध्ये तूप टाकून घेतलं आणि हे जी काही खिसलेली सगळी गाजर आहेत तर मी या तुपावरती अगोदर थोडीशी फ्राय करून घेणार आहे. तर त्याची टेस्ट अतिशय सुंदर येते, त्यामुळे मी गाजर हलवा बनवताना तुपावरती ते गाजर पहिलं भाजून घेते.
खायला छान लागतं ना ते. आणि थोडंसं गाजर मऊ झालं की मग त्याच्यामधून मी वरती दूध घालून घेणार आहे, कारण हे दुधावरती शिजवणार आहे पूर्णपणे, याच्यामध्ये पाणी वगैरे मी काही घालत नाही. आणि असं झाकण ठेवून साईडला ठेवून देते. श्री स्कूलमधून आता आलेला आहे बघा, दिवसभर नसतो, आला की असा पटकन पळत येतो आणि बघा कसा करतो.
आली माझी बुबडी.
हा हा, शिशी आली, जा जा जा.
मम्मा, पॅन्डूवाला सांगतो सॉस पडला.
हा. आता तो फ्रेश व्हायला गेला आहे, तोपर्यंत मी थोडीशी इथे तयारी करते माझ्या पुढच्या कामाची आणि त्याला नाश्ता देखील मला अजून बनवायचा आहे, तर तो देखील मी त्याला देणार आहे. तर आज मी जेवणामध्ये मस्त अशी चमचमीत रोटी आणि पनीरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी रोटीसाठी मी अगोदर इथे पीठ मळून ठेवणार आहे. तर हे कमीत कमी एक तासभर तरी पीठ भिजायला लागतं. त्यासाठी मी मैदा घेतला, मैद्यामध्ये 2 चमचे असं दही टाकलं घट्ट आणि त्याचं थोडंसं पाणी होतं ते देखील त्याच्यामध्येच टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं आणि आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचाभर पिठी साखर देखील टाकायची आहे, त्याच्यामुळे रोटीला चव फार छान येते. आणि जेवढा आपण मैदा घेतला आहे त्याच्या अंदाजे तुम्ही पाणी टाका. पीठ जर जास्त वेळ तुम्ही भिजवून ठेवणार असाल तर खूप पातळ करू नका, नाही तर मैदा एकदम पातळ झाला तर आपल्याला रोटी लाटता येणार नाही. तर मग मी आता सर्वप्रथम इथे पीठ तयार रोटीसाठी तयार करून ठेवणार आहे, म्हणजे ते भिजलं की रोट्या पण चांगल्या येतील. पण बघा मी इथे तुम्हाला पीठ दाखवलं आहे, मी जास्त पातळ बनवलेलं नाही ऑलरेडी, कारण जरा ते कडकच ठेवलं आहे, म्हणजे ते भिजल्यानंतर मैदा नरमच पडतो, म्हणून मग मी अशा पद्धतीने पीठ मळते, ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. एवढीच आपली पिठाला घट्टपणा असावा, नाहीतर तुम्ही ऑलरेडी जर पीठ सुरुवातीलाच पातळ मळलं आणि ते जर ठेवून दिलं तर तो अजूनच मैदा लूज होतो, मग रोटी लाटता येणार नाही त्या पिठाची. आता तेल वगैरे घालून व्यवस्थित मी ते साईडला ठेवून दिलं. तोपर्यंत गाजर हलवा जो मी झाकण ठेवून असा शिजायला ठेवला होता दूध टाकून, तर तो देखील इकडे परतून घेते. असा बारीक गॅसवर जेव्हा आपण हलवा शिजवतो ना तर त्याची टेस्ट फार छान येते. त्याच्यानंतर बघा मी पनीरसाठी जी भाजी बनवणार आहे त्याची इथे तयारी करते. त्यासाठी मी इन्स्टंट रेडीमेड मसाला जो डीमार्टमध्ये मिळतो तोच आता वापरणार आहे, कारण मला घाई पण खूप झालेली आहे आणि हा मसाला एवढा टेस्टी आहे ना की सेम हॉटेलच्या भाजीसारखाच फील येतो. माझ्या मुलांना जास्त करून या मसाल्याचीच भाजी आवडते, नाहीतर मी असा देखील कांदा टोमॅटो वगैरे वाटण करून भाजी बनवते, पण मोस्टली मी याच मसाल्याची जास्त प्रमाणात भाजी बनवते. तर बघा आता इथे आपलं गाजर शिजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय मगाशी गाजराचा कलर कसा होता, आता कसा आहे. तरी मी अधूनमधून इथे बाकी कामं करत ती हलवूनच घेते.
त्यानंतर या भाजीसाठी दोन छान अशी मोठी लालसर टोमॅटो मी कट करून घेतले, 1 इंचभर आलं घेतलं आहे. बाकी याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही पडत, फक्त टोमॅटोची ग्रेव्ही आणि थोडंसं आलं टाकायचं. बाकी ते सगळं रेडीमेड त्या मसाल्यामध्ये ऑलरेडीच असतो, मग फक्त फोडणी करायची. आता इथे जे पनीर आहे ते मी मस्त असं कट करून घेणार आहे. त्याचे बघा ताईंनो, आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांना रोज रोज हॉटेलमध्ये जाऊन खाणं काही परवडतं का, तर नाही. आणि मुलांना खूप आवड असते हॉटेलमध्ये जाऊन खायची. हा महिन्यातून 1-2 वेळा ठीक आहे, काय फंक्शन असतील, बड्डे वगैरे सेलिब्रेशन असं ठीक आहे, पण असं नेहमी नेहमी तर आपण हॉटेलमध्ये नाही जाऊ शकत ना. तर अशा काही छानशा रेसिपीज असतात त्या आपण घरी जरी केल्या तर हॉटेलसारखी भन्नाट टेस्ट येते. त्याच्यासाठी बघा वेगवेगळे मसाले देखील अवेलेबल आहेत, तर ते वापरून तुम्ही थोडंसं जर कष्ट घेतलं आणि घरी जर असे पदार्थ बनवले तर तुमची मुलं बाहेर हॉटेलला जाण्याचा हट्ट सहसा करत नाही. बघा हा तर माझा अनुभव आहे. आता इथे गाजर हलवा छानसा शिजलेला आहे. आता इकडे मी वरून साखर टाकते, कारण गाजर छान शिजून झालं की मग साखर टाकायची. जर थोडंसं काही त्याच्यामध्ये शिजायचं बाकी असेल तर या साखरेचं पाणी जेव्हा होतं त्यावेळेस ते अजून त्याच्यामध्ये छान असं शिजून निघतं. त्याच्यामुळे पूर्ण असा अर्क जो आहे गाजराचा तो त्या हलव्यामध्ये उतरतो. आता इथे संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे मी तुळशीला दिवा लावत आहे. त्याच्यानंतर जो आपला मेन दरवाजा असतो उंबरठ्यावर, मी रोज तुळशीला उंबरठ्यावर अशाच पद्धतीने दिवा लावत असते. तर आता आपली घरातली जी बाकीची कामं करत करत हे देखील या कामांसाठी किंवा देवपूजेसाठी देखील आपल्याला वेळ काढावाच लागतो. हीच तर खरी आपल्या महिलांची कसरत असते तारेवरची. सगळं घर कसं सांभाळायचं, कमी वेळामध्ये कसं मॅनेज करायचं, ही एक गृहिणीच करू शकते. तिचं सकाळी डोळे उघडल्यापासून ते रात्री डोळे बंद करेपर्यंत दिवसभर काम चालू असतं, काही ना काहीतरी तिचं चालूच असतात बघा. तर आता इथे दिवे वगैरे लावून झालेले आहेत तुळशीचे, उंबरठ्याचे. तर बघा ताईंनो, बऱ्याच जणांना असं वाटतं की काय रोज रोज बाहेर असे दिवे वगैरे लावायचे किंवा काय आपण सण वगैरे असेल तर दिवे लावले तर ठीक आहे, पण असं अजिबात नाही. आपण जेव्हा आपल्या मेन घराच्या उंबरठ्यावरती दिवा प्रज्वलित करतो तेव्हा लक्ष्मीचं स्वागत होतं आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी हे नेहमी अखंड वास करते, घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी राहते. त्यामुळे तुम्ही नेहमी रोज तिन्ही सांजेला असं घराच्या उंबरठ्यावरती दिवा लावा. सकाळी नाही लावला तरी चालेल, सकाळी फक्त तुम्ही तुळशीला दिवा लावा, पण उंबरठ्यावर जरूर दिवा लावा रात्रीचा.
आणि असं प्रकारे मी तुळशीचं आणि माझ्या घराच्या उंबरठ्याचं घराचं दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचा पार्ट म्हणजे आज अमावस्या आहे. तर अमावस्येच्या दिवशी असं मी दक्षिण दिशेला तोंड करून माझ्या पितरांसाठी देखील एक दिवा प्रज्वलित करत असते. तर असं म्हटलं जातं, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या पित्र जे पृथ्वी तलावर आलेले असतात ते त्यांना स्वर्गामध्ये जाण्यासाठी मार्ग दिसतो या दिव्याच्या प्रकाशाने. म्हणून बघा प्रत्येक अमावस्येला असं हे दिवा लावणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता त्याच्यानंतर ही सगळी माझी पूजा वगैरे झाली. त्यानंतर माझं वैभव लक्ष्मीचं सुद्धा व्रत आहे, तर ती देखील मी पूजा मांडणी करून घेतली, देवाची दिवाबत्ती केली आणि ती पोथी वाचून घेतली आणि पुढे मग मी माझ्या बाकीच्या कामाला सुरुवात केली. आता माझा गाजर हलवा छान असा शिजून झालेला आहे. शेवटची स्टेप म्हणजे याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स असतात ते मिक्स करायचे, ते देखील मी छान असे ड्रायफ्रूट्स मिक्स केले. त्यानंतर ही जी पावडर दिसते तुम्हाला, तर ती वेलची पावडर मी याच्यामध्ये टाकली. टेस्ट एवढी सुंदर येते, याच्यामुळे फ्लेवर छान येतो आणि गाजर हलवा अतिशय सुंदर झालेला आहे माझा आणि खायला देखील तेवढंच टेस्टी झालेलं आहे. आता त्याच्यानंतर बघा म्हटलं पनीर रोटी तर आपण करणार आहे तर हॉटेलचा फील तर हवाच ना, म्हणून मी आता इकडे पापड देखील थोडेसे तळून घेतले आणि जो पनीर मगाशी कट करून घेतला होता तो तेलावरती छान असा फ्राय करून घेतला. तुम्ही कच्चे देखील पनीर वापरू शकता, परंतु मला कच्च्या पनीरचा स्मेल आवडत नाही, त्यामुळे मी पनीर नेहमी फ्राय करते. मग तो पनीर टिक्का बनवू किंवा मटर पनीर बनवू, कोणतीही भाजी बनवली तरी मी फ्राय करते. आता तेलामध्ये जी मगाशी ग्रेव्ही केली होती टोमॅटोची, ती छान अशी भाजण्यासाठी मी ठेवलेली आहे, पण त्याच्यावर झाकण ठेवते कारण टोमॅटोची ग्रेव्हीमध्ये जरा पाणी असतं आणि ते पाणी तेलामध्ये मिक्स झालं की असं एकदम चडचडचड असा आवाज निघतो आणि ते बाहेर उडतं. त्याच्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेतली. आणि मग असा जो तयार मसाला मी केला होता रेडीमेड दूध घालून, तर तो याच्यामध्ये मिक्स केला. तुम्हाला हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही तो मसाला घेऊन ग्रेव्ही तयार करू शकता. अतिशय टेस्ट सुंदर लागते. त्या चवीनुसार मीठ फक्त टाकायचं आहे, बाकीवरून तुम्हाला काही टाकायचं नाही. आणि सेम तुम्ही जशी हॉटेलमध्ये पनीर टिक्काची भाजी खाता ना, तर सेम तशीच भाजी लागते. तुम्ही ट्राय करा बघा. मी नेहमी अशी याच पद्धतीने भाजी करते. आता भाजी तयार झालेली आहे. वरून मी थोडीशी कसुरी मेथी जी आहे ती क्रश करून टाकली हातावरती अशी चोळी आणि झाकण ठेवून दिलं. आता वाफ आली की भाजीला अजून छान टेस्ट येईल. त्यानंतर बघा मी जे मगाशी रोटीचे पीठ तयार करून ठेवलेले तुम्हाला दाखवलेलं, बघा किती सुंदर असा हा गोळा तयार झालेला आहे त्या पिठाचा. जर ऑलरेडीच आपण पातळ केलं तर अजिबात रोटी लाटता येत नाही. तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला रोटी दाखवलेली आहे लाटून. खूप सुंदर लाटायला येते ही रोटी, पीठ चांगलं तयार झालं तर. मस्त अशी तव्यावरती भाजून घ्यायची. मुलांना ना एवढी पनीर रोटी माझ्या आवडते ना, तर त्यांची नेहमी फरमाईश असते, जेवण काय करू विचार, मग मी पनीर रोटी बनव. पण सारखी सारखी थोडी पनीर रोटी होणार आहे, मग मी असं कधीतरी पनीर रोटीचं बेत तर करतेच. बघा किती छान रोटी तयार झाली. तर बघा ताईंनो, आज आता इथे आजचं हे जे जेवण आहे किंवा मी जे म्हणा वैभवलक्ष्मीच्या व्रतासाठी नैवेद्याला ही थाळी बनवली ती तुमच्यासोबत शेअर केली. पनीरची भाजी, रोटी, गाजर हलवा, पापड, कुरडई अशी छान अशी मी आजचे जो मेनू आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ताईंनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.